महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची आख. मुंबई. महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची आख देण्यात आली आहे. बदलापूरमधील आदर्श शाळेतील 3 वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतल्याच कर्मचाऱ्यानं बलात्कार केल्याचं धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. महाविकास आघाडीने 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची आग दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी ही घोषणा केली आहे. संजय राऊत म्हणाले की बदलापूरची घटना अतिशय निंदनीय आहे. आजच्या बैठकीत महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर चर्चा झाली. बदलापूर प्रकरणी लोक रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी आंदोलन केले, पण ज्यांनी आंदोलन केले त्यांच्या विरोधात खटले दाखल केले गेले, असे संजय राऊत म्हणाले. महाराष्ट्रातील परिस्थितीनुसार राज्यातील मुलीसुद्धा सुरक्षित नाहीत. या घटनेला दाबण्यासाठी सरकारने प्रयत्न केले. शाळेची संस्था भाजप आणि RSSची असल्यामुळे त्यांची बदनामी होऊ नये म्हणून काळजी घेतली गेली. महिला पत्रकाराला महायुतीच्या पदाधिकाऱ्याने अपशब्द वापरले. आम्हाला यात राजकारण करायचं नाही. रोज महाराष्ट्राला काळीमा लावण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे येत्या 24 तारखेला महाराष्ट्र बंदची आख आम्ही दिलेली आहे. त्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे सहभागी होणार आहेत. या माध्यमातून अकार्यक्षम सरकारला आरसा दाखवण्याचे काम जनता करेल, असं काँग्रेस नेते नाना पटोले म्हणाले. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आठवड्याभरानंतर हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर बदलापूरमधील नागरिकांनी सोमवारी मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला. या घटनेचे निषेधासाठी मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर उतरले होते. काही पालकांनी जिथे ही घटना घडली त्या शाळेची तोडफोड केली, तर दुसरीकडे बदलापूर स्थानकात नागरिक 10 तास ठिय्या मांडून बसले होते. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी आंदोलकांनी केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर करत आंदोलकांना तिथून हुसकावून लावलं.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.